श्रोते हो, नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. सामान्य व्यक्तीचं बँकेत खातं असावं, त्यांना बचतीची सवय लागावी, समाजातील शेवटच्या घटकाला अर्थसहाय्य आणि शासकीय आर्थिक लाभाच्या योजनांचा थेट लाभ मिळावा या उद्देशानं केंद्र सरकारनं प्रधानमंत्री जनधन योजना सुरू केली. या योजनेनं नुकतीच 11 वर्ष पूर्ण केली. या योजनेद्वारा कोट्यवधी लोक बँकांशी जोडले गेले. प्रधानमंत्री जनधन योजना कधी सुरू झाली? जनधन योजनेद्वारा किती लोक बँकांशी जोडले गेले? या योजनेमुळे महिलांच्या जीवनात कोणते बदल झाले? आर्थिक लाभाच्या योजनांचा लाभार्थ्यांना थेट कसा फायदा झाला? याबाबत तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, फक्त समाजातील मोजक्या व्यक्तींचा आर्थिक विकास झाल्यास समाजातील असमानता दिसून येते. पण जर तळागाळातील प्रत्येक व्यक्ती आर्थिक क्षेत्राशी जोडली गेली तर त्या व्यक्तीच्या विकासाबरोबर सामुदायिक विकास तर होतोच, पण दरडोई उत्पन्नातही वाढ होते आणि राष्ट्रीय स्तर उंचावतो. म्हणूनच तळागाळातील मंडळी बँकिंग क्षेत्राशी जोडली जावी, तिला कर्जासह इतर वित्तीय योजनांचा लाभ मिळावा, बचतीची सवय लागावी, देशाच्या आर्थिक विकासातही तिचाही सहभाग असावा, यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 2014 साली प्रधानमंत्री जनधन योजना सुरू केली. या योजनेद्वारा ज्यांनी कधीही बँकेची पायरी चढली नाही अशा व्यक्तींची बँकेत खाती काढण्यात आली. बँक खाते काढताना कुठलीही अनामत रक्कम खात्यात ठेवण्याची गरज नसल्यानं मोठ्या संख्येनं सामान्य नागरिकांनी बँकांमध्ये खाती सुरू केलीत. आज प्रत्येक घरातल्या किमान एका व्यक्तीचं बँकेत खातं आहे. या योजनेमुळे शहर तसंच ग्रामीण भागातील महिलांच्या जीवनात मोठा बदल घडून आला. आज महिला बँकांशी जोडल्या गेल्यानं त्यांच्यात बचतीची सवय वाढली आहे. त्यांना छोट्या मोठ्या घरगुती व्यवसायासाठी कोणत्याही तारणाशिवाय कर्ज मिळू लागलं आहे. शेतकऱ्यांनाही खतं, कृषी साहित्य खरेदीसाठी पीक विम्याची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यावर जमा होऊ लागल्यानं दिलासा मिळाला आहे. जनधन खात्यांमुळे विविध सामाजिक लाभाच्या योजनांचा निधी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर जमा होत आहे. प्रधानमंत्र्यांनी जनधन योजना सुरू करून या 11 वर्षांच्या कालावधीत आर्थिक उपेक्षेतून आत्मनिर्भरतेकडे झेप घेण्याचं जणू प्रशिक्षण जनतेला दिलं आहे. ही योजना सुरू झाल्यानंतर देशातील सर्वच सार्वजनिक क्षेत्रातील बँकांनी त्यास मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. या बँकांमुळे ही योजना यशस्वी होण्यास मोठा हातभार लागल्याचं ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
ऑगस्ट 28, 2014ला प्रधानमंत्री जनधन योजना अंमलात आणली गेली. त्याचा प्रमुख उद्देश हाच होता की बरेचसे जे ग्रामीण भागातले लोक आहेत ते बँकिंग सर्व्हिसेसला वंचित होते आणि अर्थातच आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणावरती सरकार या सबसिडी देत असतो आणि अशा वेळेला बँक खातं नसेल तर काय होणार. इनफॅक्ट पूर्वीच्या काळात असं म्हटलं जायचं की 100 रुपये जर सरकारने गरिबांना वाटायला दिले तर त्यातले 10 रुपयेच फक्त त्यांच्या खिशात पोचायचे, एवढी गळती लागायची. आणि या पार्श्वभूमीवरती ज्याला आपण म्हणतो की सर्वसमावेशक योजना कुठली असावी या दृष्टीने पंतप्रधान मोदींनी लाल किल्ल्यावरून जे पहिलं भाषण केलं होतं तेव्हा जनधन योजनेचा उल्लेख केला होता. सुरुवातीच्या काळामध्ये प्रामुख्याने ज्या सरकारी बँका आहेत त्यांनी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती इंटरेस्ट घेतला आणि आजच्या मितीला जर आपण बघितलं की एक 11 वर्ष झाली आणि मागे वळून बघितलं तर जवळजवळ 56 कोटी अकाउंट ही उघडली गेली आहेत जनधन योजनेमध्ये आणि त्यातली साधारण ज्याला आपण म्हणतो की डिपॉझिट्स किती आहेत तर एकूण ठेवी या 2.68 लाख करोड इतक्या आहेत ऑगस्ट 25 मध्ये. आणि ज्याला आपण म्हणतो की आपण एक जेव्हा भारताचा उल्लेख करतो की भारत ही एक जी अर्थव्यवस्था आहे जगातली प्रमुख अर्थसंस्थांमध्ये वाढणारी आहे आणि अशा वेळेला कुठल्याही बाबतीत जे भारताचे नागरिक आहेत त्यांनी बँकिंग व्यवस्थेपासून वंचित राहू नये हाच एक मोठा उद्देश होता. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे ही जी जनधन अकाउंट आहे त्यातली सुमारे 30.37 करोड म्हणजे जवळ 56% ही खाती ही महिलांची आहेत. याचं एक महत्वाचं कारण असं सुद्धा आहे की जेव्हा आपण नंतर मुद्रा लोन ही जी स्कीम आणली तेव्हा बऱ्याच महिलांनी या लघु आणि मध्यम उद्योगातला या योजनेचा लाभ घेतला आणि सरकार जसं म्हटलं की कुठलीही सबसिडी जेव्हा देते तेव्हा त्याला आपण शब्द वापरतो DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. म्हणजे सरकार जे काही या सगळ्या योजनांमधून सर्वसामान्य नागरिकांना पैसे देऊ इच्छिते ती ह्या योजनेच्या द्वारे एकदा तुम्ही एनरोल झालात की तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट क्रेडिट येतं. आता एक उदाहरण घेतलं तर लाडकी बहीण योजना MAHARASHTRA मध्ये आली तेव्हा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचा वापर केला गेला. म्हणजेच काय तर सरकार जास्तीत जास्त या खात्यांचा उपयोग करतो आणि आपण एक म्हणतो की एक ट्रिनिटी आहे जॅम म्हणजेच जनधन अकाउंट, नंतर तुमचा मोबाईल नंबर आणि आधार याद्वारे जास्तीत जास्त व्यवहार करता येतात. तसंच जनधन अकाउंटमुळे अजून काही फॅसिलिटीज अशा आल्या की प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना असेल तिकडे साधारण 22.5 कोटी इतकी एनरोलमेंट झाली, त्यात 10 करोड महिला आहेत. शिवाय प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना त्यात जवळजवळ 23 करोड महिलांचे अकाउंट आहेत. अटल पेन्शन योजना आहे तिकडे जवळजवळ 7.25 करोड एनरोलमेंट आहेत, तिथे 3.5 करोड महिलांचे अकाउंट आहेत. म्हणजेच एकूण जर विचार केला तर जी गळती होती ती पूर्णपणे थांबली गेली. हा जो महत्वाचा उद्देश याद्वारे आला. आणि जसं म्हटलं की सुरुवातीच्या काळामध्ये ज्या ज्या सरकारी बँका होत्या त्यांनी यामध्ये हिरिरीने भाग घेतला आणि कुठल्याही बँकेचं आपण एक स्ट्रक्चर बघितलं त्याला म्हणतात एक की कासा अकाउंट म्हणजे करंट अकाउंट आणि सेव्हिंग अकाउंट ही जास्तीत जास्त उघडली गेली पाहिजे, म्हणजे तो क्वार्टरली रिपोर्ट असू दे किंवा वार्षिक असू दे. तर ह्याद्वारे खूप बँकांना फायदा झाला. स्टेट बँक मला वाटतं यामध्ये अग्रणी आहे. स्टेट बँकेमध्ये सध्या स्वतःचीच त्यांची जवळजवळ 55 करोड अकाउंट आहेत आणि त्यांना जनधन योजनेचा नक्कीच फायदा झाला या बाबतीत आपण बघितलं तर. आणि ज्याला आपण म्हणतो की एक सर्वसमावेशक जी आपल्याला घोडदौड करायची आहे आपल्या एकूणच देशाची, तर आपण नुसतंच आपण म्हटलं की आपलं GDPचं वृद्धी ही 6% किंवा 6.5% होते, पण जर तळागाळापर्यंत गेली नाही तर काहीच फायदा नाही. त्यामुळे आपण या योजनेचा मोठा फायदा हाच आहे की जास्तीत जास्त ग्रामीण भागामध्ये ही खाती उघडली गेली. अजून एक गोष्ट म्हणजे मोबाईलचा वापर हा भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात होतो आणि मोबाईलचा वापर होताना इंटरनेटचं जे आपण माध्यम वापरतो ते अख्ख्या जगामध्ये आपण स्वस्तात देतो. काही अमेरिकेसारख्या बलाढ्य देशांचा वापर केला तर आपण जवळजवळ त्यांच्यापेक्षा एक अष्टमांश एवढीच आपल्याकडे रक्कम लागते. त्यामुळे जास्तीत जास्त स्मार्टफोनचा वापर किंवा एकूणच मोबाईलचा वापर हा स्वतःसाठी फायदा होतो आणि तरुण पिढी जी आहे ती अर्थातच आपल्याला माहिती आहे की जास्तीत जास्त व्यवहार हे मोबाईलच्या माध्यमातून करत असतात. त्यामुळे जनधन योजना म्हटलं तर एक मोठा मैलाचा दगडच ठरला आहे. आणि अजून एक गोष्ट या योजनेद्वारे जी करण्यात आली की रुपे डेबिट कार्ड पण इश्यू करण्यात आली या जनधन योजनेच्या नंतर. तिथे सुद्धा सध्या साधारण 38.68 कोटी एवढी डेबिट कार्ड्स इश्यू झाली आहेत आणि त्याच्यामध्ये ॲक्सिडेंटल कव्हर असेल जो 2 लाखापर्यंत मिळतो. त्यामुळे अशा विविध योजना या जनधन अकाउंटमधून माध्यमातून पुढे आल्या आणि अर्थातच तळागाळापर्यंत बँकांचे अकाउंट उघडली गेली पाहिजेत हा जो महत्त्वाचा उद्देश आहे तो ह्या योजनेतून नक्कीच आपण साध्य केला आहे. आणि अख्ख्या जगामध्ये मला वाटतं असं कुठेही झालं नसेल की एवढ्या मोठ्या प्रमाणावरती बँकिंग अकाउंट उघडली गेली आणि हे नक्कीच भारतासाठी अभिमानास्पद आहे.
श्रोते हो, आतापर्यंत गरीब लोक देशाच्या अर्थव्यवस्थेपासून दूर होती, त्यांची दखल घेतली जात नव्हती. पण या योजनेतून त्यांची बँक खाती सुरू करण्यात आली, ती आर्थिक प्रवाहात आली. प्रधानमंत्री जनधन योजनेमुळे ग्रामीण भागातील महिलांच्या जीवनात मोठे बदल झाले. या महिलांना विनातारण कर्ज उपलब्ध झालं. आज महिला आर्थिक साक्षर होत आहेत, त्या स्वतंत्रपणे निर्णय घेत आहेत, त्यांना पेन्शन आणि विमा योजनांचा लाभ मिळत असल्याचं बँकिंग क्षेत्राच्या अभ्यासक डॉक्टर मनीषा सबनीस यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
जन जनांचं यांचं धन असा जर का त्याचा आपण अर्थ घेतला तर जनधन योजना ही नावाप्रमाणे सर्वसामान्यांना धन मिळवून देणारी म्हणजे पैसे मिळवून देणारी ठरते. पण ह्या पलीकडे ह्या योजनेचं सर्वात जास्त महत्त्वाचं योगदान असं आहे की जी लोक, जी गरीब लोक, जी ग्रामीण भागात राहणारी लोक देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये येऊ नव्हती शकत. म्हणजे देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये येण्यासाठी बँकेत एक अकाउंट असणं आवश्यक असतं, कारण एरवी बँकेच्या बाहेर जे काही आर्थिक व्यवहार होतात त्याची नोंद ना देशाच्या अर्थव्यवस्थेत नीटपणे घेतली जात ना त्या माणसाला पण कळतं की आपले पैसे आले कुठे आणि गेले कुठून. हे सगळं कळण्यासाठी ज्या लोकांची बँकेत खाती नाहीयेत त्यांना बँकेत खाती उघडायला लावणं हे भारतासारख्या विस्तीर्ण प्रदेशासाठी आणि सर्वार्थाने विविधता असणाऱ्या देशासाठी खूप अवघड आणि जिकिरीचं काम होतं. तर ते काम या जनधन योजनेने केलं. तर ह्याच्यामध्ये 67% लोकांनी जी खाती उघडलेली आहेत ती ग्रामीण आणि निमशहरी भागातली लोकं आहेत. म्हणजे शहरामध्ये बँक अकाउंट असण्याचं काहीच कौतुक नाहीये, ते लागतंच, कारण पगारच जो आपला येतो सर्वसामान्य मध्यमवर्गीयांचा किंवा त्यापेक्षा उच्च मध्यमवर्गीयांचा किंवा जे बिझनेस करतात त्यांचे सगळे पैसे, सगळं जे येणं असतं, जे आपल्या खात्यात जमा होतं ते बँकेच्या खात्यात होतं. पण ज्यांचं हातावरचं पोट असतं त्यांना रोज काहीतरी पैसे मिळतात आणि रोज खर्च करावे लागतात, त्यांच्यासाठी बँकेत अकाउंट असणं ही खूप वेगळी अभिमानाची आयटीची गोष्ट आहे की जी जनधन योजनेमध्ये सफल झाली. ही योजना सुरू केल्यानंतर 67% ग्रामीण आणि निमशहरी लोकांनी बँकेमध्ये खाती उघडली. त्याच्यापेक्षा अधिक कौतुकाची गोष्ट अशी की त्याच्यामध्ये सुद्धा 56% महिलांनी खाती उघडली. जनरली बायका बचत करण्यामध्ये उत्साही असतात, कारण आयत्या वेळेला आलेली नड त्यांना भागवायला लागते. मग ती मुलाची फी असो, सासूचं आजारपण असो, घरात पाहुणे अचानक आलेले असो, एखादा सणवाराला कमी पडणारं काही सामान असो, वाणसामान असेल, नाहीतर द्यायची काही गोष्ट असेल, पुरोहिताला द्यायची दक्षिणा असेल, व्हॉटेवर, ह्या सगळ्या आयत्या वेळच्या खर्चांसाठी लागावं म्हणून बाई बचत करून ठेवते. पण जर का तिने नोटा घरात ठेवल्या असत्या तर कदाचित तिच्या या गरजा भागाला अडचण आली असती. तर त्या बाईनी ही जेव्हा योजना सुरू झाली तेव्हा सर्वात ह्याचा पटकन फायदा घेतला चांगल्या अर्थाने आणि तिने बँकेत खाती उघडली. त्याच्यामुळे 56% महिला जनधन योजनेमध्ये आहेत की ज्यांनी बाईच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी थेट मदत झाली. बाईच्या नावावर बँक अकाउंट उघडलं गेलं आणि बाईच्या नावावर पैसे जमा व्हायला लागले. तुम्ही एक बँकेमध्ये सेव्हिंग अकाउंट उघडलं की तुम्हाला 5 गोष्टी आपोआप मिळतात. एक म्हणजे रुपे डेबिट कार्ड, की जे आत्ता रुपे डेबिट कार्ड विमानतळावरच्या लाउंजेसमध्ये पण चालतं, इथपर्यंत त्याची झेप आहे. दुसरं तुम्हाला मिळालं विमा, म्हणजे अपघाताचा विमा, आयुष्याचा विमा, पेन्शन आणि बँक अकाउंटचं सगळं. आणि अजून एक त्याचा थेट आणि उत्तम फायदा म्हणजे सरकार दरबारच्या ज्या योजना असतात त्याच्यामध्ये जे काही सबसिडी म्हणा, काहीही सरकारला गरिबांपर्यंत पोचवायचं असतं तर त्या डायरेक्ट बँकेच्या खात्यातच जमा होतात. त्याच्यामुळे मधल्या सगळ्या लोकांचं जे काही असेल, कमिशन असेल, सर्व्हिसेस असतील, डिले असतील, ते सगळं टळलं आणि थेट पैसे मिळायला लागले. तर त्याच्यामुळे हा सर्वार्थाने यशस्वी प्रयोग आहे. आणि अजून एक ह्याचं महत्वाचं म्हणजे KYC documents ह्याला नसतील तरी चालतं. आत्ताच्या काळामध्ये KYCचं इतका बागुलबुवा आहे की सतत जळीस्थळी काष्ठी पाषाणी ते आपल्याला लागतं. पण ह्या जनधन योजनेमध्ये जर का खातं उघडायचं असेल तर KYC नसेल तरी चालतं. एका डिक्लरेशननी काम होतं, बँका अकाउंटमध्ये उघडून घेतात आणि त्याच्यात पैसे कितीही वेळा कितीही रुपये ठेवले तरी चालतात. म्हणजे बघा, KYC न लागता खातं उघडता येतं. खातं उघडल्यानंतर दोन्ही इन्शुरन्स मिळतात, त्याच्यानंतर रुपे डेबिट कार्ड मिळतं, डायरेक्ट पैसे जमा होतात आणि शिवाय ह्याच्यावर आयत्या वेळेला लागलं तर 10,000 रुपयांपर्यंत ओव्हरड्राफ्ट सुद्धा मिळतं, म्हणजे तात्काळ मिळू शकणारं कर्ज, निवृत्ती वेतन मिळतं. त्याच्यामुळे एवढ्या सगळ्या गोष्टी मिळाल्यामुळे ही जगातली सर्वात सक्सेसफुल देशाच्या अर्थव्यवस्थेत गरिबांना सामावून घेणारी योजना म्हणून डिक्लेअर झालेली आहे आणि त्याचा आपल्याला अभिमान पाहिजे. या जनधन योजनेचा आणखीन एक इम्प्लाइड किंवा थेट नसलेला इनडायरेक्ट फायदा असा आहे की त्याच्यामुळे ग्रामीण बाईची अर्थसाक्षरता वाढली, जे ती कधीच ह्याच्यापूर्वी करत नव्हती ते सगळं तिला करता यायला लागलं. म्हणजे हा सर्वार्थाने अर्थव्यवस्थेमध्ये इंग्लिशमध्ये आपण ज्याला फायनान्शियल इन्क्लुजन म्हणतो, तसं खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातली बाई तिच्याही नकळत ती अर्थव्यवस्थेमध्ये सामावली गेली, कारण सर्व प्रकारचा जो एक श्रीमंत माणूस जे करतो ते सर्व बँकिंगचे व्यवहार ती करायला लागली आणि देशाच्या अर्थव्यवस्थेत आली, अर्थसाक्षर झाली, कॉन्फिडंट झाली.
श्रोते हो, जनधन योजनेमुळे देशभरातल्या तळागाळातील घटकांना आज शासकीय योजनांचा लाभ मिळत असल्यानं लाभार्थ्यांची ससेहोलपट थांबली आहे. महिलांनाही या योजनांमुळे आर्थिक आधार मिळाल्यानं त्याही आपल्या पायावर उभ्या राहत आहेत. भारत ही जगातील पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. जनधन योजनेसारख्या योजनांमुळे नक्कीच भारतीय अर्थव्यवस्था आणखी वरच्या पायऱ्यांवर पोहोचेल यात कुठलीही शंका नसावी. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन अमिता बडे.